नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला 36 साईज प्रिन्स कट ब्लाऊज कसं शिवायचं सांगणार आहे. तर ह्याची पूर्ण लांबी घेतलेली आहे 15 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 12 इंच. 12 इंच मी अंदाजे घेतलेली आहे, तुम्हाला नंतर फिटिंगनुसार सांगणार आहे. तर ह्याचं शोल्डर घेतलेलं आहे 6 इंच आणि आर्म होल घेतलेले आहे 5.5 इंच. अशा पद्धतीने आपल्याला लाईन करून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्याला जोडून घ्यायचं आहे एंडपर्यंत. तुम्ही video त बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला हे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग सांगणार आहे. नंतर आपल्याला 36 इंचाचा चौथा भाग घ्यायचा आहे 9 इंच. 9 इंचावर आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. नंतर 1 इंचावर मार्क करून अशा पद्धतीने गोलाकारमध्ये आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. नंतर आपला गळा घ्यायचा आहे 3 इंच आणि गळा उंची घ्यायचा आहे 6.5 इंच. अशा पद्धतीने हे देखील लाईन घालून बॉक्स बनवून घ्यायचा आहे. अगदी असं पान गळा येतं त्या पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, अगदी अर्धा इंचावर असं थोडंसं खालून एक्स्ट्रा घ्यायचं आहे. युनिक आहे हा डिझाईन. पुढचं गळा डिझाईन करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला 4.5 इंच आणि खालून 3.5 इंच आणि वरतून 10 इंच अशा पद्धतीने आपल्याला हे प्रिन्स कटचा मेजरमेंट घेऊन यायचा आहे आणि दोन्ही देखील जोडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर समोरून परत 2 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे आणि तिथे देखील वरतून 2 इंचाचा मार्क करून अशा पद्धतीने लाईन घालून आपल्याला प्रिन्स कट असं गोलाकाराने मार्क करून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही video मध्ये. तर मैत्रिणींनो, आता सध्या लेटेस्टमध्ये आलेलं हे ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहे, तर नक्की तुम्ही देखील ट्राय करा. नंतर 2 इंच मार्जिन सोडून आणि खालतून 1 इंच मार्क करून मी जोडून घेतलेलं आहे हे मार्जिनचं कापड. नंतर आम्ही कटिंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जे लाईन 2 मारून घेतलेलं आहे ना, ते मार्जिनसाठी सोडलेलं आहे. त्या साईजचं मी मेन फॅब्रिक देखील कट करून घेतलेलं आहे. नंतर आता स्टिचिंग करूत आपण. ठीक आहे, स्टिचिंग करण्याआधी मी कॅनव्हास वापरलेला आहे. बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, अशा पद्धतीने कॅनव्हास कट करून देखील आयरननी प्रेस करू शकता. तर मी डायरेक्ट स्टिच करून घेत आहे. हे बघू शकता तुम्ही, अस्तरचं कापडमध्ये आणि कॅनव्हास वरतून ठेवून असं आपल्याला कट लावून नंतर पलटून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो. तर video आवडल्यास एक लाईक करा. जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा. तर बघू शकता पलटून झालेलं आहे. नंतर ह्याच्यावर देखील शिलाई मारून घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघू शकता शिलाई मारून झालेला आहे. नंतर आपल्याला साईडने देखील स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच केल्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड आहे ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी लेटेस्ट ही ब्लाऊज डिझाईन आहे सध्या, तर नक्की ट्राय करा तुम्ही देखील. अशा काठपदराच्या साडीवर खूप छान हे लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन आहे विथ प्रिन्स कट. तर बघू शकता अशाच पद्धतीने दोन्ही पीस देखील स्टिच करून घ्यायचं आहे ह्याच पद्धतीने. तर बघू शकता दोन्ही देखील अशाच पद्धतीने मी स्टिच करून घेतलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे डिझाईन बनवून रेडी झालेलं आहे. नंतर जे साडीचं काठ होतं ना ते मी इथे लावून घेणार आहे. हे बघू शकता अर्धा इंचावर अशा पद्धतीने आधी स्टिच करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जितकी उंची पाहिजे तितकं तुम्ही ठेवू शकता. तर माझे साडीचे प्लेट्स जितकं येतं मी तितकंच ठेवणार आहे, थोडंसं किंचित मी वाढवणार आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुमचं साडीचं काठ नसेल तर तुम्ही लेसचं देखील यूज करू शकता. तर माझ्याकडे असं साडीचं ऑलरेडी त्याला म्हणजे काठ होतं म्हणून मी तेच वापरलेलं आहे इथे आणि खूप सुंदर वाटतं म्हणजे साडीचं काठ वापरल्यामुळे. तर अशा पद्धतीने मला इतकंच उंचीला पाहिजे होतं तर मी तितकंच घेतलेलं आहे. नंतर मी कट करून घेतलेला आहे आणि तिथून फोल्ड करून तिथे देखील स्टिच केलेला आहे आणि फिनिशिंग खूप छान आलेली आहे. बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने दोन्हीकडे देखील मी स्टिच करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. तर यंदाच्या पाडव्याला तर मैत्रिणींनो मी तर अशा पद्धतीने ही लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन मी केलेली आहे. नंतर आपल्याला जे साईडचं कापड आहे ते देखील आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, राहिलेला भाग देखील अशा पद्धतीने दोन्ही मी स्टिच करून घेतलेला आहे. खूप छान हे ब्लाऊज डिझाईन आपलं बनवून रेडी झालेले आहे. नंतर दोन्ही आपल्याला असे समान भाग धरून आपल्याला 2 इंचावर अशा पद्धतीने टक्स लावून घ्यायचा आहे. हे बघू शकता. तर दोन्ही अशा पद्धतीने समान अंतर ठेवून आपल्याला 2 इंचावर टक्स काढून घ्यायचा आहे. अगदी घरच्या घरी आणि कमी वेळात हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे. नक्की ट्राय करा तुम्ही देखील. तर बघू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हे दोन्ही देखील मी स्टिच करून घेतलेलं आहे. नंतर 2 इंचाचा असा कापड घेतलेला आहे. नंतर आपल्याला हुक घर करण्यासाठी अशा पद्धतीने उलटी बाजू करून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर 2 फोल्ड करून वरतून देखील स्टिच करून घ्यायचं आहे. हे हुक घरसाठी मी बनवत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा फक्त मी फ्रंट प्रिन्स कट दाखवलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बॅकचं डिझाईन देखील येईल, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवले तर खूप मोठा video होईल. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी दोन्हीकडे देखील कापड लावून घेणार आहे. हे देखील 2 इंचाचंच कापड आहे.
हे देखील अशाच पद्धतीने मी स्टिच करून घेणार आहे, दोन फोल्ड करून. उद्याच्या video मध्ये तुम्हाला बॅक डिझाईन ब्लाऊज बनवून रेडी होणार आहे. तर आजच्या video मध्ये फक्त मी हे फ्रंट प्रिन्स कट ब्लाऊज कसं शिवायचं हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आपण 1 इंचाचं एक्स्ट्राचं कापड ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून दोन्हीकडे फिनिशिंग करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, हे फ्रंट ब्लाऊज डिझाईन बनवून रेडी झालेला आहे. नेक्स्ट video मध्ये तुम्हाला बॅक डिझाईन दाखवणार आहे. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मैत्रिणींनो, हे बघू शकता, हे बॅक साईडला असं पूर्ण वर्क आहे. ह्याचं कटिंग आणि स्टिचिंग नेक्स्ट video मध्ये येईल. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारे video चे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटू अशाच नव्या video बरोबर, तोपर्यंत बाय बाय.